नमस्कार मंडळी, तर गणपतीच्या आरतीला आपल्याकडे अचानक खूप पाहुणे आले असतील आणि प्रसादाला काय द्यायचं हे आपल्याला कळत नसेल, तर हे प्रसादाचे 4 पर्याय मी आपल्याला देते, जेणेकरून ऐन वेळेला आपण प्रसादाला काय द्यायला पाहिजे यासाठी आपण कन्फ्यूज होणार नाही. तर पहिला पर्याय म्हणजेच गुळदाणे किंवा गुळ फुटाणे. सध्याच्या वातावरणात फुटाणे खाणे अतिशय फायदेशीर असतं, यामुळे सर्दी खोकला तर होतच नाही. आरोग्यासाठी फुटाणे खाणे चांगले असतेच. दाण्यातून आपल्याला प्रोटीन्स, शरीरासाठी आवश्यक घटक मिळतात. गुळामध्ये लोह असल्याने आरोग्यासाठी गूळ चांगलाच असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ प्रसाद म्हणून आपण नक्कीच देऊ शकतो. आणि दुसरा पर्याय म्हणजेच राजगिरा. राजगिरा हा अतिशय हेल्दी आणि कोणालाही चालणारा पदार्थ आहे. गोड पेढे किंवा बर्फी देण्यापेक्षा राजगिरा पचायला हलका आणि आरोग्यदायी असतो. राजगिऱ्याच्या वड्या, लाडू, चिक्की असे काही घरात आधीपासूनच आणून ठेवल्यास ऐन वेळेला होणारी तारांबळ टळते. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे आपल्या सगळ्यांचं आवडतं साखर खोबरं. कोरडं खोबरं किंवा ओलं खोबरं आणि साखर आपल्या घरात साधारणपणे सगळ्यांच्याच घरात असते. हे दोन्ही एकत्र केल्यावर फार छान लागतं. खोबऱ्यामध्ये कॅल्शियम चांगल्या प्रमाणात असल्याने आपण प्रसाद म्हणून हा पर्याय नक्की देऊ शकतो. याची खिरापतही करून ठेवण्याची पद्धत असते. तरी खिरापत आपण पहिलेच बनवून ठेवली तर हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे प्रसादासाठी. आणि लास्ट ऑप्शन म्हणजेच खजूर किंवा वेगवेगळ्या प्रकारची फळे. लोह असलेला आणखी एक चांगला पर्याय म्हणजेच खजूर. आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असलेला खजूर घरात असेल तर ऐनवेळी आपण प्रसादाला तो ठेवू शकतो. याशिवाय केळी, सफरचंद यासारखे अनेक फळं आपण प्रसादाला ठेवू शकतो. आरतीला किती लोक असणार हे माहीत असल्यावर आपण त्याप्रमाणे नैवेद्याची सोय करतो. पण काही वेळा आपल्याकडे अचानकपणे आरतीला किंवा दर्शनाला लोकं येतात. अशा वेळी त्यांना प्रसाद म्हणून काय द्यायचा असा प्रश्न साहजिक असतो. तर हे पदार्थ आपण बनवून किंवा पहिलेच रेडी करून ठेवले तर त्यांना प्रसाद म्हणून द्यायला आपल्याला सोयीस्कर होतं. तर आपल्याला ह्या आयडिया ज्या आहे प्रसादाच्या कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.